सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. नांदेड जिल्ह्यातील मुगट या गावातील कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी, हृदयविकाराच्या रुग्णाचे प्रशासनाला मदतीचे आवाहन. नांदेड जिल्ह्यातील मुगट येथील प्रकाश पांडुरंग हाटकर यांच्या कुटुंबाला गेल्या काही दिवसांपासून जीवे मारण्याच्या धमक्या येत आहेत. गावातीलच आनंदा उत्तम हाटकर आणि उत्तम भोंजाजी हाटकर हे दोघे कोणत्याही स्पष्ट कारणाशिवाय हाटकर कुटुंबाला सतत त्रास देत आहेत. प्रकाश हाटकर हे हृदयविकार आणि उच्च रक्तदाबाने त्रस्त असून त्यांच्यावर नियमित औषधोपचार सुरू आहेत.
माझं नाव सुषमा प्रकाश हाटकर आहे. मी मुगट येथे राहते. ही माझी मुलगी आहे आणि एक मुलगा आहे आमच्या वाड्यातील, त्याचं नाव आहे आनंद उत्तम हाटकर. तो रोज दारापुढे येऊन पिऊन घाण घाण शिवाय देतो, घाण घाण बोलतो. माझ्या मुलीवर काय परिणाम होईल? माझी मुलगी आता शिक्षणाला 11वीला आहे, छोटा मुलगा आहे 7वीला आणि त्यांच्यासमोर अतिशय घाण शब्दात आम्हाला बोलतो तो. ते तर ते आणि जीवे मारण्याची धमकीसुद्धा देतो. घरी येऊन चाकू घेऊन, तलवार घेऊन तो येतो. माझ्या नवऱ्याला, माझ्या सासूला, सर्वांना जीवे मारण्याची धमकी देतो. असं जर त्यानं काही केलं तर याला जिम्मेदार कोण? तर काही जिम्मेदार झाली तर जिम्मेदार आनंद उत्तम हाटकर व त्याचा पिता उत्तम भोजाजी हाटकर हेच राहतील.
माझं नाव शांताबाई पांडुरंग हाटकर, राहणार मी रहिवाशी मुगट. हा, ते आनंद उत्तम हाटकर ते माझ्या सुनाला, लेकाला, नाताला त्रास द्यायला काठ्या, कुऱ्हाडी, तलवारी घेऊन येऊन शानी मारण्याची धमकी द्यायला, जीव मारतो म्हणाले. त्याच्या पाठीमागं त्याच्या बापानं उत्तम हाटकर ते सुद्धा भांडणं कराले. आमच्या घरी येऊन यांना धमक्या देण्याची अशा काही नाही. त्यांना आमच्या दारापुढे येऊनही हा आनंद.
आनंद उत्तम.